आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपण तिखट खाऊन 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 आपलं मन आता किटलं असेल. काय या म्हाताऱ्याला काय तिखटाशिवाय काय येतच नाही का, आमटाशिवाय काय येतच नाही का? अहो या म्हाताऱ्याला लहानपणापासून आईच्या तालमीत, नंतर पोरांच्या आईच्या तालमीत रंगत रंगत शिकत शिकत आलेला आहे. आता जरा जेवणानंतर स्वीट गोड काहीतरी खायची इच्छा झालेली आहे तुमच्याबरोबर. तर त्यासाठी आज आपण दुधाची गोडाची खीर करणार आहोत. तर त्याचं साहित्य आपण पाहून घेऊया. हे पहा, हे दूध मी ह्या गाळणीनं मला जेवढं म्हणजे आपल्या लोकसंख्येच्या मानानं एक जवळजवळ दीड लिटर दूध मी या गाळणीनं पहिल्यांदा गाळून घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण हे पहा, हे बदाम घेतलेले आहेत, आठ बदाम घेतलेले आहेत. त्याचे प्रत्येक बदामाचे आठ आठ भाग करायचे आहेत. तळून घेसतोर आणि तळून झाल्यानंतर पुन्हा आठ आठ केले तरी चालतील. ठीक आहे. त्यानंतर आपण हे आठ काजू घेतलेले आहेत, याचे देखील प्रत्येक काजूचे आठ भाग करायचे. तळून घेतल्यानंतर पुन्हा आठाचे आणखी आठ केले तरी चालतील. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की दूध गाळून घेणे, बदाम आठ घेणे, काजू आठ घेणे आणि त्यानंतर आपण शेवयाची खीर करणार आहे. दोन प्रकारच्या शेवया आपल्याकडे उपलब्ध असतात. त्यातली एक भाजलेल्या शेवया, याचा रंग तांबूस असतो. तर अर्धी वाटी आपण काय करायचं आहे, ह्या शेवया भाजून घ्यायच्या, चुरून घ्यायच्या. अगोदर चुरून घ्या आणि नंतर मग आपण भाजण्याची क्रिया करणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर आता हे काजू, बदाम, ह्या शेवया भाजण्यासाठी आपण या डब्यातील चार चमचे तूप या कढईमध्ये घेणार आहोत. त्याच्यामध्ये बदाम, काजू याचे केलेले तुकडे भाजून घेणार आहे चांगल्या प्रकारे खरपूस. आणि समजा तूप जर का जास्त वाटलं याच्यामध्ये तर एक दोन चमचे तूप बाजूला काढायला काही हरकत नाही. आणि एक राहिलेल्या दोन चमच्यामध्ये ह्या चुरून बारीक केलेल्या शेवया आपण काय करायच्या आहेत, चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे गाळून घेणे, तुकडे करणे, भाजून घेणे, तळून घेणे ह्या गोष्टी आपण केल्यानंतर पुढे काय करायचं आहे, गोडाची खीर. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे साखर. साखर एक चांगले चमचा असतो ना, त्यातला छोटासा, त्याचे एक दहा पंधरा चमचे साखर घ्यायचे, ती विसरू नका. आणि साखरच नाही टाकली तर कशाचं गोड होतंय. ठीक आहे, आपण उर्वरित भाग आपण नंतर पाहूया, तोपर्यंत जरा थांबूया. अशा प्रकारे आपण ही पूर्वतयारी केल्यानंतर आता आपण गॅस शेगडीचा वापर करू, लायटरचा वापर करू. शेगडी पेटवू आणि बारीक गॅसवर आपण घेतलेलं दूध काय करूया, तापवत ठेवूया. आणि त्यानंतर एका बाजूला दुसऱ्या बाजूला आपण काय करूया, आपलं शेगडी शेगडीवर कढई घेऊया. या कढईमध्ये आपण या प्रकारे तूप घ्यायचं आहे. पहा, जरी जास्त झालं तर शेवया भाजायच्या टायमाला काय करायचं आहे, आपण काढून घ्यायचं आहे. माझा चमचा मोठा असल्यामुळं मी दोनच घेतले, तुमच्या गरजेनुसार तुम्ही घ्या. ठीक आहे, आता वापर झालेला आहे. हे पहा, हे बदाम आणि काजू हे बारीक तुकडे करून घेतलेत, इतके बारीक नाही, थोडे मोठे असावेत का तर करपून जातील, म्हणून थोडे जरा आठ आठ तुकडे करा आणि तळून काढल्यानंतर पुन्हा आणखी दोन दोन तुकडे केले तरी चालतील का तर सर्वांच्या वाटणीला एक एक तरी तुकडा यावा. पण ठीक आहे, तर आपण प्रत्यक्ष तळून घेऊया, दूध तापवून घेऊया. दुधाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही साखर घालून हे दूध हलवणार आहोत. सर्व साहित्याची जुळणी आपण करून मगच कामाला लागायचं आहे, नाहीतर इकडं जाऊ करपायचं तिकडं पळत जायचं, असं काही करायचं नाही. ठीक आहे, विचारपूर्वक हे आपण कृती करूया. तर प्रत्यक्ष आपण भाजून घेऊया, नंतर आणखी लहान लहान तुकडे करूया, साखर टाकूया, ढवळूया आणि पुढचा भाग आपण नंतर पाहू. शेवया देखील भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. ओके, अजून जरा थोडं थांबा हो, मला बी लई घाई झाल्या. कढईमधील तूप आता कडलेलं आहे. आपण हे तुकडे, बदामाचे तुकडे याच्यामध्ये हळूवार घालूया. गॅस थोडा लहान करूया, भाजा बघा आपल्या सोयीनुसार गॅस करपत असेल, हे होत नसेल तर कमी करायचा आहे गरजेनुसार. ज्याचं गॅसवर नियंत्रण त्याचा स्वयंपाक चांगला आहे. पण आपले काजू बदाम हे दोन्ही याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. आता चांगलं भाजणी सुरू झालेली आहे, इकडे दूध तापायला सुरुवात झालेली आहे. पहा, खरपूस तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. ठीक आहे.